नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपलं सर्वांचे स्वागत. बीएड CET result 2025 या अनुषंगाने आपण व्हिडिओ पाहत आहोत. विद्यार्थी मित्रो, मार्चमध्ये दिलेली आपण बीएड सीईटी, ती म्हणजेच जनरल, स्पेशल तसेच ELCT B.Ed CET, ज्याला आपण इंग्लिश मीडियम बीएड सीईटी असं म्हणतो, या सर्व ज्या बीएड सीईटीज आहेत या आपल्या रिझल्टच्या अनुषंगाने अपडेट. तर चला, अपडेट पाहण्यासाठी जाऊया आपल्या सीईटी सेलच्या अधिकृत वेबसाईटवरती, ते म्हणजेच cetcell.mahacet.org. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. बीएड ॲडमिशन 2025 किंवा बीएड सीईटी 2025 तसेच सीईटी सेल असं जरी आपण टाईप करून सर्च केलं असता आपण ह्या पेजवरती पोहोचतो आणि इथे आल्यानंतर cetcell.mahacet.org या पेजवरती आपल्याला लिंकला क्लिक करायचं आहे. क्लिक करताच आपण परत एका पेजवरती येतो, जेथे आपल्या सीईटी सेलचा लोगो, सीईटी सेलच्या इतर बाबी पाहायला मिळतात. हायर एज्युकेशन याला आपण क्लिक करूया, जेणेकरून फक्त हायर एज्युकेशनच्याच आपल्याला इथे सूचना मिळतील. तर रिसेंट जी सूचना आहे ती BA, BSc B.Ed याच्या फीस इंटिग्रेटेड बीएड ज्याला आपण म्हणत असतो, याच्या फीस रिफंडबद्दल आपल्याला पाहायला मिळते. आता आपण लॉग इन करूया, जेणेकरून आपल्या रिझल्टच्या संदर्भात असणारी जी अपडेट आहे, म्हणजेच आपल्या रिझल्टची एक स्टेप पुढे सरकलेली आहे. आपण ॲडमिट कार्ड, ज्याला आपण हॉल तिकीट म्हणतो, तिथपर्यंत आपल्या टॅब ओपन झाल्या होत्या, ॲक्टिवेट झाल्या होत्या. आता आपली रिझल्टची स्कोअर कार्डची टॅब आपल्याला इथे पाहायला मिळते. यासाठी आपल्याला एक्झामिनेशन पोर्टल याला क्लिक करायला लागेल. आपण त्याला क्लिक करूया. एक्झामिनेशन पोर्टलवरती आपल्याला रजिस्टर ईमेल ID टाकावा लागेल, त्यानंतर त्याचा पासवर्ड आणि नंतर साइन इन याला क्लिक करावं लागेल. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा. साइन इन करताच आपण ह्या पेजवरती पोहोचतो आणि इथे आल्यानंतर आपण आत्तापर्यंत पाहत होतो जी आपली हॉल तिकीटची टॅब आहे, त्यानंतर ऑब्जेक्शन ट्रॅकर इथपर्यंत टॅब आपल्याला ॲक्टिवेट झालेल्या पाहायला मिळतात. रिसेंटली जी टॅब ॲक्टिवेट झाली आहे ती म्हणजेच स्कोअर कार्ड. आता आपण इथे पाहू शकता, अजून एक जी टॅब आहे इथे इनॅक्टिव्ह आहे, जी की डार्क ग्रे कलरमध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि इतर ज्या टॅब आहेत त्या ॲक्टिवेट झालेल्या असल्यामुळे त्या आपल्याला ब्ल्यूइश कलरमध्ये पाहायला मिळतात. स्कोअर कार्ड याला आपण क्लिक करूया. स्कोअर कार्डला क्लिक केल्यानंतर विविध जे डिपार्टमेंट्स आहेत त्यामध्ये आपल्याला हायर एज्युकेशन या अंतर्गत आपलं जे बीएड आहे ते म्हणजे जनरल बीएड असेल, त्यानंतर ELCT B.Ed किंवा स्पेशल बीएड. तर जनरल आणि स्पेशल बीएडसाठी पहिली टॅब दिलेली आहे आणि ELCT बीएडसाठी आपल्याला दुसरी टॅब इथं असलेली पाहायला मिळते.
विद्यार्थी मित्रो, स्कोअर कार्डची जी टॅब आपल्याला ॲक्टिवेट झालेली पाहायला मिळते, त्यामधील फक्त दोन ज्या सब टॅब आहेत त्या अजून ॲक्टिवेट होणं बाकी आहे. परंतु स्कोअर कार्डची जी टॅब ॲक्टिवेट झाली आहे, या अनुषंगाने आपला जो रिझल्ट आहे तो लवकरच आपल्याला माहीत होईल, लवकरच आपल्याला अलॉट झालेला पाहायला मिळेल. तर सर्वात प्रथम आपल्या बीएड सीईटीचा रिझल्ट आपल्याला हायर एज्युकेशनमध्ये लागलेला पाहायला मिळणार आहे. आपल्या स्कोअर कार्डची टॅब जी आहे रिसेंटली ॲक्टिवेट झाली आहे, म्हणजेच सीईटी सेल आपला जो रिझल्ट आहे त्यांनी कॉन्फिगर केलेला आहे, तयार केलेला आहे. तर हा जो रिझल्ट आहे तो पर्संटाईलमध्ये आपल्याला लागलेला पाहायला मिळणार आहे आणि लवकरच रिझल्ट आपला अलॉट होईल. आपल्या बीएड ॲडमिशनची सर्व जी प्रक्रिया आहे, ज्याला आपण कॅप राऊंड असं म्हणत असतो, सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस, याचे सर्व जे अपडेट्स आहेत आमच्या चॅनलवरती आपल्याला वेळेत मिळतील याची खात्री बाळगा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. लवकरच भेटूया पुढच्या अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.